डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या एका चॅनलची लिंक दिलेली बघा. हे चॅनल आपलं दुसरं चॅनल आहे. यावरती आपण बघा महत्त्वाचे भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरं, त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट पण टाकत असतो. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस भरती, तलाठी भरती, त्याचबरोबर सरळ सेवा, इतिहास, भूगोल सगळे आपल्याला या ठिकाणी प्रश्न भेटणार आहेत टी सी एस पॅटर्ननुसार. या चॅनलची जी काही लिंक आहे बघा, ही लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही चॅनल जाऊन लगेच सबस्क्राईब करा. शंभर टक्के या ठिकाणी बघा झालेले टी सी एसचे जे काही प्रश्न आहेत बघा, पोलीस भरतीचे जे काही प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. लवकरात लवकर जाऊन आपल्याला काय करायचं बघा, सबस्क्राईब करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा चॅनलची लिंक आपण टाकलेली बघा, स्पर्धा विश्व चॅनलचं नाव आहे बघा स्पर्धा विश्व. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा लिंक टाकलेली आहे, लिंकवर जाऊन तुम्ही नक्की क्लिक करा आणि हे चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून ठेवा.
आपण काही भूगोलाचे प्रश्न बघणार आहे, ते पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर सगळ्या सरळ सेवेसाठी, एम पी एससाठी अत्यंत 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 महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे. पहिला प्रश्न आहे आपला, यापैकी कोणतं राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये नाही? तर केवलादेव हे जे काही राष्ट्रीय उद्यान आहे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही बघा, लक्षात ठेवायचं केवलादेव, आलं लक्षात. त्याचबरोबर ताडोबा आहे बघा, पहिलं राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पेच कुठे आहे बघा, नागपूर या ठिकाणी. नवेगाव कुठे आहे, गोंदिया या ठिकाणी. बोरिवली बघा मुंबई ठाणे या ठिकाणी बघा. गुगामल कोणत्या ठिकाणी हे सुद्धा लक्षात ठेवा. आता मी तुमचं बघा या टॉपिकवरचा एक सुद्धा मार्क इकडचा तिकडं होऊ देणार नाही बघा. गुगामल कुठे आहे बघा, अमरावती. हे बघा सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे बघा. चांदोली कुठे आहे तर सांगली, सातारा, लक्षात ठेवायचं आहे. कोल्हापूर, रत्नागिरी. त्याचबरोबर केवलादेव राष्ट्रीय उद्यान कुठे, भरतपूर, लक्षात ठेवा. पंडित जवाहरलाल नेहरू हे नागपूर पेच या ठिकाणी आहे. संजय गांधी कुठे आहे तर मुंबई उपनगर बोरिवली या ठिकाणी पहा. पुढचा प्रश्न पहा, काय प्रश्न बघा, तानसा वन्य प्राणी, तानसा वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं. तानसा कुठे आहे तर या ठिकाणी ठाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ठाणे, लक्षात ठेवायचं आहे. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर किनवट टिपेश्वर हे कुठे, यवतमाळमध्ये बघा. त्याच्यानंतर अनेर डॅम अभयारण्य धुळ्यामध्ये, अंधारी अभयारण्य चंद्रपूरमध्ये बघा. आंबा बरवा अभयारण्य कुठे आहे? बुलढाण्यामध्ये. चपराळा अभयारण्य कुठे आहे? गडचिरोलीमध्ये. राधानगरी कुठे आहे बघा, कोल्हापूर या ठिकाणी स्थित आहे. त्याच्यानंतर आहे बघा कोका, कोका कोणत्या ठिकाणी, भंडारा या ठिकाणी. नागझिरा कुठे आहे तर गोंदिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. चांदोली हे ठिकाण टिंबटिंब या कारणासाठी प्रसिद्ध आहे. तर बघा वारणा नदीवरील धरण सुद्धा आणि राष्ट्रीय उद्यान म्हणजे एक आणि दोन आपल्या या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात ठेवायचं आहे. चांदोली येथे बघा वारणा नदीवर सांगली येथे बघा, लक्षात ठेवायचं आहे.
चांदोली या ठिकाणी वारणा नदीवर धरण सांगली या ठिकाणी. आणि वारणा हे बघा कृष्णा नदीची उपनदी, कोणाची बघा? कृष्णा नदीची उपनदी कोणती बघा? वारणा आहे बघा. चांदोली येथे राष्ट्रीय उद्यान आहे. सातारा सांगली बघा, चांदोली येथे राष्ट्रीय उद्यान आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकमध्ये हे पसरलेले आहे बघा. चांदोली राष्ट्रीय उद्यान दोन हजार चारला घोषित झालेले बघा. कधी? दोन हजार चारला, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आता हा प्रश्न सगळ्यांना माहिती बघा मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ या ठिकाणी महत्त्वाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. या व्हिडिओला कमीत कमी बघा पाचशे लाईक आले पाहिजेत बघा. लगेच लगेच लाईक करा मित्रांनो. जेवढे जण पाहत आहे तेवढे सुद्धा लाईक केलं तर भरपूर फायदा होईल, कारण की या ठिकाणामधून तुम्हाला नोकरी लागणार आहे मित्रांनो. नोकरी या ठिकाणी यासाठी बघा आपली जी काय रोजीरोटी असते म्हणजे भाकर पाणी असते बघा आपल्या याच्यावर चालणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करायचं आहे बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची. पुढचा प्रश्न आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान तर मित्रांनो हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवा, ताडोबा कोणत्या ठिकाणी आहे तर चंद्रपूर या ठिकाणी आहे बघा. महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सहा राष्ट्रीय उद्यान आहेत बघा. बोरिवली, त्याच्यानंतर पी एस नागपूर, नवेगाव कुठे आहे तर गोंदियामध्ये बघा. गुगामल अमरावती, चांदोली सांगली या ठिकाणी आहे. नेक्स्ट बघा, अंबा बरवा अभयारण्य कोणत्या पर्वतरांगामध्ये बघा. आता आपल्याला पर्वतरांग सुद्धा विचारली तर सातपुडा पर्वतरांग लक्षात ठेवायचं बघा. सातपुडा पर्वतरांगेमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. लक्षात आलं, सातपुडा पर्वतरांग बघा. आंबा बरवा वन्यजीव अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यामधील सातपुडा डोंगरावर आहे बघा. हे अभयारण्य मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे बघा. चांदोली अभयारण्य कुठे आहे तर हे सह्याद्री डोंगर रांगामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न बघा, जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये कोणतं उद्यान तयार करण्यात आलं आहे? तर संत ज्ञानेश्वर. लक्षात ठेवायचं बघा आपल्याला, जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये संत ज्ञानेश्वर उद्यान तयार करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी महाराष्ट्रामधील प्रमुख अभयारण्यापैकी कोणती जोडी या ठिकाणी चुकीची आहे? तर कळसुबाई अभयारण्य कुठे आहे? अहिल्यानगरमध्ये, एकदम बरोबर आहे. भीमाशंकर कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये. राधानगरी कुठे आहे? तर अहिल्यानगरमध्ये का नाही बघा. कोयना अभयारण्य साताऱ्यामध्ये, तर राधानगरी कुठे आहे बघा? तर राधानगरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा. लक्षात ठेवायचे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. राधानगरी अभयारण्य रानगाव्यांसाठी प्रसिद्ध आहे बघा. भीमाशंकर अभयारण्य शेकरू खारसाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी? शेकरू खारसाठी. राधानगरी हे अभयारण्य महाराष्ट्रामधील पहिलं अभयारण्य आहे. आलं लक्षात. आणि कोयना हे पक्षी अभयारण्य पहा. महाराष्ट्रामध्ये बावन्न अभयारण्य आहेत. काटेपूर्णा कुठे आहे? तर अकोला जिल्ह्यामध्ये. टिपेश्वर कुठे आहे? तर यवतमाळमध्ये. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ज्ञानगंगा कुठे आहे? तर बुलढाण्यामध्ये. यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य सांगलीमध्ये बघा. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, अमरावती. महाराष्ट्रामध्ये सहा राष्ट्रीय उद्यान आहेत, मी तुम्हाला सांगितलं. ताडोबा राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे पंचावन्नला या ठिकाणी स्थापन झालं होतं आणि पहिलं राष्ट्रीय उद्यान ही आहे.
पेच कुठे? नागपूर, नवेगाव, गोंदिया, बोरिवली मुंबई, चांदोली कुठे? तर सांगली जिल्ह्यामध्ये. माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर सोलापूरमध्ये आपल्याला हे माळढोक पक्षी अभयारण्य पाहायला मिळतं. कुठे? सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर बघा सोलापूर. देऊळगाव रेहकुरी कुठे आहे? ते अहमदनगरमध्ये बघा. जायकवाडी पक्षी अभयारण्य छत्रपती संभाजीनगरमध्ये, कारंजा सोळ हे वाशिम जिल्ह्यामध्ये बघा. कर्नाळा फोर्ट पक्षी अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये आहे. फणसाड रायगडमध्ये आहे. दाजीपूर रा राधानगरी हे कोल्हापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न काय पहा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये वन विभागाचं लाकूड संकलन केंद्र कोठे आहे? तर आल्लापल्ली या ठिकाणी पहा गडचिरोली जिल्ह्यामधील वन विभागाचं लाकूड संकलन केंद्र आहे. कुठं? आल्लापल्ली या ठिकाणी. गडचिरोली जिल्हा बघा वन विभागा लाकूड संकलन केंद्र आल्लापल्ली या ठिकाणी. आल्लापल्ली जंगलामध्ये साग, तेंदू, कुसुम ह्या वृक्षांच्या जाती आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न आहे, फंडी मुंशी हे कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे? तर तेंदूपत्ता. कोणत्या? तेंदूपत्ता या संदर्भात संदर्भात आहे बघा. तेंदूपत्ता संकलन या व्यवसायाशी संबंधित आहे. गडचिरोली जिल्ह्यामधून सर्वात जास्त तेंदूपत्ता संकलन होतं. तेंदूपत्त्याचा उपयोग बघा, बिडीचं जे काही बाहेरील आवरण आहे बघा, म्हणजे बिड्या वाळण्यासाठी जे काही बाहेरचं असतं बघा पानं, त्यासाठी करण्यात येतं बघा. तेंदूपत्ता तोडण्याचं काम बघा उन्हाळ्यामध्ये केलं जातं, त्याला बिड्याचे पानं म्हणतात. उन्हाळ्यामध्ये केलं जातं बघा तेंदूपत्ता तोडण्याचं काम. कोणत्या जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र हे सर्वात कमी आहे. कुठं? सोलापूर जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट बघा, तर बघा सोलापूर जिल्ह्यामध्ये कमी वनक्षेत्र आहे बघा. जिल्ह्याचं वनक्षेत्र केवळ झिरो पॉईंट छत्तीस टक्के इतकं आहे. किती? झिरो पॉईंट छत्तीस टक्के. हा दुष्काळी भाग आहे बघा. या ठिकाणी काटेरी वनस्पतीचं प्रमाण सर्वात जास्त पाहायला मिळतं. यापैकी महाराष्ट्रामध्ये कोणता व्याघ्र प्रकल्प नाही? तर आपल्या सर्वांना माहिती आहे कोणता नाही, तर अमराबाद व्याघ्र प्रकल्प हा आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही. नावावरूनच कळतं आपल्याला, मेळघाट, ताडोबा, बोर हे सगळे आपल्या महाराष्ट्रातले आहेत, परंतु हा प्रकल्प तेलंगणा राज्यामध्ये येतो. लक्षात आलं? याचं उत्तर बघा, खालीलपैकी कोणतं वन्यजीव अभयारण्य नागपूर विभागामध्ये येत नाही? तर नांदूर मधमेश्वर. कोणतं वन्यजीव अभयारण्य? तर नांदूर मधमेश्वर हे आपलं बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्रातील एकूण वन्यजीव अभयारण्य बावन्न आहेत. नागपूर विभागामधील वन्यजीव अभयारण्य दहा आहेत. नांदूर मधमेश्वर नाशिक विभागामध्ये येतं बघा. नांदूर मधमेश्वर महाराष्ट्रातील पहिलं पाणथळ प्रदेश म्हणून या ठिकाणी दर्जा दिला आहे. पुढचा प्रश्न आहे, मेळघाट अभयारण्याची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मेळघाट अभयारण्याची स्थापना झाली. मेळघाट अभयारण्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर वाघासाठी झालेली आहे आणि हे अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मेळघाट. महाराष्ट्रामध्ये पहा एकूण सहा नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य फुलाचं फुलपाखरू कोणतं आहे? बघा राज्य फुलपाखरू कोणतं आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे ब्लू मॉर्मॉन. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन हे आहे. राज्य फुलपाखरू घोषित करणारं महाराष्ट्र हे भारतामधील पहिलं राज्य ठरलेलं आहे. भारतामधील सर्वात मोठं फुलपाखरू गोल्डन बर्ड विंग आहे. कोणतं? गोल्डन बर्ड विंग आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर लातूर हा सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा आहे. महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता आहे? तर शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य पशु आहे. कोणता? शेकरू. नेक्स्ट पहा, शेकरू खार महाराष्ट्राचा राज्य पशु आहे. शेकरू खार भीमाशंकर पुणे या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये आढळते. त्याचप्रकारे राजमाता गोमाता देशी गाय दोन हजार चोवीस पासून ही स्वीकारण्यात आलेली आहे. खालीलपैकी आपल्याला व्याघ्र प्रकल्प आणि संदर्भामध्ये जिल्हा यांच्या जोडीमधून चुकीची जोडी निवडायची आहे. तर ताडोबा आपल्या सर्वांना माहिती आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे हे बरोबर आहे. मेळघाट अमरावती हे सुद्धा बरोबर आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सातारा कोल्हापूरमध्ये हे सुद्धा बरोबर आहे. बोर, तर बोर कुठे बघा, बोर आपल्याला माहिती आहे वाशिममध्ये नाही. तर लक्षात ठेवायचं आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. बोर व्याघ्र प्रकल्प बघा वर्धा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामधील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा, ताडोबा चंद्रपूर, मेळघाट अमरावती, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर, पेच व्याघ्र प्रकल्प नागपूर, नवेगाव नागझिरा प्रकल्प हा गोंदियामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? तर हरियाल हा आपल्या महाराष्ट्राचा काय बघा राज्य पक्षी आहे हरियाल. महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल हिरवे कबूतर आहे. राज्य पक्षाचा रंग हिरवा होता म्हणून यात हरळी असं म्हटलं जातं. खालीलपैकी कोणतं अभयारण्य धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं? तर धुळे जिल्ह्यामध्ये अनेर, लक्षात ठेवा अनेर हे धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. अनेर धरण वन्यजीव अभयारण्य बघा धुळ्यामध्ये जिल्ह्यामधील बघा शिरपूर तालुक्यामध्ये आहे. कोणत्या? शिरपूर हे अभयारण्य बघा अनेर नदीवर असलेल्या धरणाजवळ सुमारे ऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. अनेर नदी बघा तापी नदीची उपनदी आहे. कोणाची? तापी नदीची उपनदी आहे. यापैकी कोणता व्याघ्र सफारी महाराष्ट्रामध्ये सफारी महाराष्ट्रामध्ये नाही? तर लक्षात ठेवा सातपुडा याचं बरोबर उत्तर आहे. पहा सातपुडा महाराष्ट्रामध्ये मी सांगितलं सहा व्याघ्र प्रकल्प आहे. संजय गांधी, काय प्रश्न आहे की संजय गांधी नॅशनल पार्क टिंबटिंब येथे आहे. तर मुंबईमध्ये बघा संजय गांधी नॅशनल पार्क आहे कुठं? मुंबई या ठिकाणी. संजय गांधी नॅशनल पार्क मुंबई बोरिवली या ठिकाणी आहे. स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. या उद्यानाला बोरिवली राष्ट्रीय उद्यान असं सुद्धा म्हटलं जातं.
भारतामध्ये कोणतं स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? भारतामधील कोणतं स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? तर नागपूर आपलं बरोबर उत्तर बघा, ऑप्शन क्रमांक दोन नागपूर. भारताची व्याघ्र राजधानी कोणती आहे? तर लक्षात ठेवायचं आहे नागपूर ही आहे. नागपूरला भारताचं व्याघ्र प्रवेशद्वार असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे अमरावती जिल्ह्यामधील काय प्रश्न आहे? अमरावती जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यात नागवेलीच्या पानाचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलं जातं? तर बघा अंजनगाव सुर्जी, ऑप्शन क्रमांक तीन अंजनगाव सुर्जी हे आपलं बरोबर उत्तर आहे. अमरावती जिल्ह्यामधील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये नागवेलीच्या पानांचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलं जातं. नागवेलीची पाने औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची आहेत, ही अत्यंत महत्त्वाची आहेत. नेक्स्ट आहे टिपेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? टिपेश्वर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे जे काही टिपेश्वर अभयारण्य आहे हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात आलं, यवतमाळ, यवतमाळमध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. कुठे? टिपेश्वर अभयारण्य. वर्धा बोर अभयारण्य बुलढाण्यामध्ये ज्ञानगंगा अभयारण्य आहे. कोणतं? ज्ञानगंगा. अकोल्यामध्ये काटेपूर्णा अभयारण्य आणि कारंजा सोहळ अभयारण्य. अकोल्यामध्ये काटेपूर्णा आणि कारंजा सोहळ अभयारण्य. खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. नरनाळा अकोला एकदम बरोबर. यावल अहिल्यानगर ही चुकीची बघा. भीमाशंकर पुण्यामध्ये आणि चांदोली सांगलीमध्ये. परंतु यावल आपल्याला पाय पाहिलं तर हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? जळगाव. देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कर्नाळा कुठे इथं? रायगडमध्ये आपल्याला कर्नाळा पाहायला मिळतं. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगडमध्ये बघा, तालुका पनवेल. कर्नाळा हे महाराष्ट्रामधील पहिलं पक्षी अभयारण्य आहे. लक्षात ठेवा, पहिलं पक्षी अभयारण्य आहे. नेक्स्ट आहे ऑलिव्ह रिडले कासव प्रजाती संवर्धनासाठी ओळखला जाणारा सागरी गाव कोणता आहे? तर वेळास आपलं याचं बरोबर उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे वेळास. कोणते बघा वेळास. तर वेळास गाव ऑलिव्ह रिडले कासव प्रजाती संवर्धनासाठी आहे. वेळास गाव बघा, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक माळढोक पक्षाचे आश्रयस्थान कोठे आहे? तर नान्नज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? नान्नज. दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कोणतं? दाजीपूर अभयारण्य कोणत्यामध्ये? तर राधानगरीमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. कोणत्या? कोल्हापूरमधील राधानगरी. तर बघा दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर जिल्ह्यामधील राधानगरी तालुक्यामध्ये हे अभयारण्य रानगाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? तर रानगाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. हे महाराष्ट्रामधील सर्वात पहिलं अभयारण्य आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली या अभयारण्याची स्थापना करण्यात आली होती. कधी? एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये ह्याची स्थापना करण्यात आली होती.
राज्यामधील सर्वाधिक वनक्षेत्र टक्केवारी ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये याची टक्केवारी आपल्याला सर्वात जास्त पाहायला मिळते. कुठं? गडचिरोली. कोणतं कलम हे देशामधील भारतातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? तर कलम एकवीस. लक्षात ठेवायचे कलम एकवीस. कलम एकवीस नुसार कायद्याद्वारे प्रस्थापित कार्यपद्धतीशिवाय कोणत्याही व्यक्तीस तिचे जीवन किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्यापासून वंचित केले जाणार नाही. हा हक्क नागरिक तसेच परकीय नागरिकांना उपलब्ध आहे. बघा, न्यायालयाने अमेरिकेच्या घटनेप्रमाणे कायद्याची उचित प्रक्रिया ही तत्व या कलमाला लागू केले. त्यामुळे बघा कलम एकवीस अंतर्गत संरक्षण असंगत कार्यकारी कृती बरोबर असंगत संसदीय कृतीविरुद्धही प्राप्त आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य नमूद केलं आहे? तर एक्कावन्न अ मध्ये हे नमूद केलं आहे. कधी? एक्कावन्न अ मध्ये. खालीलपैकी कोणत्या बाबीचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश नाही? तर समावेश कशाचा नाही पहा या ठिकाणी. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा, पुरुष आणि स्त्रिया समान कामासाठी समान वेतन प्रदान करणे, हे याचं उत्तर आहे बघा. महत्त्वाचे मूलभूत कर्तव्य किती आहेत बघा, अकरा आहेत. राज्यघटना, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज यांचा आदर राखणे, त्याच्यानंतर वारसाचे जतन करणे, सार्वजनिक जे काय असेल बघा त्याचं संरक्षण करणे आणि सहा ते चौदा वर्ष वयाच्या बालकांना शिक्षण देणे आणि देशाचे संरक्षण आणि गरज पडल्यास राष्ट्रीय सेवासुद्धा बजावणी बजावता आली पाहिजे. खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्क नाही आहे? तर संपत्तीचा हक्क या ठिकाणी मूलभूत हक्क नाही बघा. घटनेमध्ये सहा मूलभूत हक्क सांगितले आहेत. समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, घटनात्मक उपाययोजनाचा हक्क. हे काय आहेत बघा, सहा मूलभूत हक्क आहेत. भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एक्कावन्न हे कशा संदर्भामध्ये आहे? तर मूलभूत कर्तव्य या संदर्भामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. आलं लक्षात? बेकायदेशीर अटक त्याचबरोबर स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीची दाद मागता येते? तर हॅबियस कॉर्पस, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, मूलभूत हक्काचे संरक्षण उच्च आणि सर्वोच्च न्यायालय करते. कलम बत्तीस नुसार बघा, सर्वोच्च न्यायालयामध्ये मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं तर प्रतिलेख काढून आदेश या ठिकाणी दिले जातात. कलम दोनशे सव्वीस नुसार उच्च न्यायालय मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास प्राधिलेख काढून आदेश देतात. समजा पोलीस, शासकीय यंत्रणा किंवा खाजगी व्यक्ती यांना कोणतंही कारण नसताना अटक केल्यास न्यायालय मुक्त करण्याचे या ठिकाणी आदेश देऊ शकतं. पुढचा काय प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मूलभूत हक्कामध्ये होत नाही? तर माहितीचा अधिकार आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, माहितीचा अधिकार. मूलभूत हक्कामध्ये एकूण सहा हक्कांचा समावेश होतो. समानतेचा हक्क कलम चौदा ते अठरा, स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस ते बावीस, शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस चोवीस, धर्मस्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस तीस, घटनात्मक संरक्षणाचा हक्क कलम बत्तीस. मूळ राज्यघटनेमध्ये एकूण सात मूलभूत हक्कांचा समावेश होता, परंतु चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार मालमत्तेचा हक्क कायदेशीर हक्क करण्यात आला. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे पहा, मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे? अतिशय I am P प्रश्न आहे बघा. तर मूलभूत हक्क बारा ते पस्तीस मध्ये देण्यात आलेले आहेत बघा. कलम बारा ते पस्तीस दरम्यान या ठिकाणी मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत बघा. घटनेच्या भाग तीन मध्ये कलम बारा ते पस्तीस मध्ये मूलभूत हक्क दिलेले आहेत. एकूण सहा मूलभूत हक्क आहे बघा. बघा कलम चौदा ते अठरा दरम्यान समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस ते बावीस, शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस चोवीस, धर्मस्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस तीस आणि घटनात्मक संरक्षणाचा हक्क कलम बत्तीस, घटनात्मक संरक्षणाचा हक्क कलम बत्तीस. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, स्टार मारून लिहून ठेवा. भारताच्या राज्यघटनेमधील खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे? तर कलम सतरा. लक्षात ठेवायचं आपल्याला कलम सतरा. कलम सतरा अन्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आणि त्यांचे कोणत्याही स्वरूपामध्ये आचरण आणि निषिद्ध करण्यात आला आहे. या कलमाच्या आधारावर अस्पृश्यता निर्मूलन कायदा एकोणीसशे पंचावन्न संमत करण्यात आला. घटनेमध्ये तसेच कायद्यामध्ये अस्पृश्यता या शब्दाचा अर्थ स्पष्ट केलेला नाही बघा. अस्पृश्यतेच्या कृतीमुळे दोषी व्यक्तीला संसद व राज्य विधिमंडळाच्या निवडणुकीसाठी अपात्र सुद्धा करण्यात आलं. काय प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकांना कोणत्या कलमाद्वारे समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे? तर कलम चौदा ते अठरा. लक्षात ठेवायचं आहे, कलम चौदा ते अठरा मध्ये या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. कलम चौदा नुसार काय झालंय, राज्य संस्था कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये कायद्यासमोर समानता किंवा कायद्याचं समान संरक्षण नाकारणार नाही. कलम चौदा कलम कलम चौदा ते सतरा व अठरा मधील मूलभूत हक्क भारताचे नागरिक तसेच परकीय व्यक्तींना प्राप्त आहेत बघा. कलम पंधरा, सोळा, एकोणीस, एकोणतीस, तीस मधील मूलभूत हक्क केवळ भारतीय नागरिकांसाठीच फक्त प्राप्त आहेत. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेमधील खालीलपैकी कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा म्हटलं आहे? तर अनुच्छेद बत्तीसला या ठिकाणी संविधानाचा आत्मा असं म्हटलेलं आहे कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.